CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पोलीस अधीक्षक कार्यालय नागपूर ग्रामीण पोलीस भवन येथे सेवानिवृत्त अधिकारी व अंमलदार यांचा सत्कार समारंभ दिनांक 30 मे 2025 रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय नागपूर ग्रामीण पोलीस भवन येथे शासकीय सेवेतून सेवानिवृत्त झालेल्या अधिकारी व अंमलदार यांचा सत्कार समारंभ नियोजित करण्यात आला होता. सदर समारंभात श्री रमेश धुमाळ, अप्पर पोलीस अधीक्षक नागपूर जिल्हा ग्रामीण यांच्या हस्ते सेवानिवृत्त झालेले अधिकारी पोलीस उपनिरीक्षक श्री विलास सत्यवान गेडाम, नेमणूक केळवद पोलीस स्टेशन नागपूर ग्रामीण जिल्हा, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक श्रीमती दुर्गा दिलीप शंभरकर, नेमणूक पोलीस स्टेशन कुही नागपूर ग्रामीण, सहाय्यक फौजदार श्री प्रकाश बळीराम खोपे, नेमणूक पोलीस स्टेशन कळमेश्वर नागपूर ग्रामीण यांचा शाल, श्रीफळ आणि भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला असून श्री रमेश धुमाळ, अप्पर पोलीस अधीक्षक नागपूर जिल्हा ग्रामीण यांनी सेवानिवृत्त अधिकारी व अंमलदार यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमात श्री रमेश धुमाळ, अप्पर पोलीस अधीक्षक नागपूर जिल्हा ग्रामीण, मानव संसाधन शाखेचे पोलीस निरीक्षक श्री अजय मानकर व मानव संसाधन शाखेचे अंमलदार हजर होते. सिटी इंडिया न्यूजसाठी मंगेश गमे, उपसंपादक, नागपूर ग्रामीण.